बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे सौ सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र मी वनवासी, प्रकरण 6. आता पोटापुरता पैसा मिळायला लागला आणि माझ्यासारखाच कुणी भुका प्यासा आहे का, कुणावर अन्याय होतो की काय, याचा डोळसपणे शोध सुरू झाला. सौराष्ट्र, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेश फिरले, इतर प्रांतातही गेले. माझी भ्रमंती सुरू झाली. माझी जात होती ती अन्यायग्रस्तांची, दीनदुबळ्यांची, भुकेल्यांची. प्रत्येक ठिकाणी समाजात कान टवकारून ऐकत होते, डोळे उघडून पाहत होते. आणि अशीच फिरता फिरता चिखलदरा, विदर्भाचे नंदनवन, थंड हवेचे ठिकाण, जिल्हा अमरावती या ठिकाणी जाऊन पोहोचले. या विदर्भातील चिखलदऱ्याशी माझं दुहेरी नातं आहे. म्हणजे चिखलदरा हे फॉरेस्ट आहे आणि वनाशी माझा जवळचा रिश्ता आहे. दुसरं म्हणजे मी विदर्भ कन्याच आहे. या दुहेरी नात्याने मी चिखलदरा येथे बांधली गेली. माझी उपवासी जात, अन्यायग्रस्त जमात मला इथे मिळाली. दुधानं तोंड पोळलं तर ताकसुद्धा फुंकून पितात, नव्हे फुंकावसंच वाटतं. मी तर अनेकांकरता आरंभलेला नवरगावातील शेणखताचा यत्न माझीच आहुती देऊन शांत केला होता. परंतु चिखलदऱ्याचा निसर्ग माझीच वाट बघत होता. इथे दुसरा लढा द्यायलाच पाहिजे होता. नवरगाव येथील लढा शेणखताशी होता तर चिखलदरा येथील संघर्ष धार्मिक मताशी होता. कशीही बोलकी झाली घरे ओसाड गावाची, सुने रस्तेच हे गाती गीते पुन्हा उठावाची. आता फासावरीही मी हसाया लागले आहे, तुझ्या न्यायास मी संधी दिली नाही बचावाची. अशा तऱ्हेने पुन्हा मी माझ्या जातीत आले होते. आता श्वास घ्यायलाही वेळ नव्हता. उद्यापासून लढाईला तोंड लागणार होतं. मी शहापूर या गावी थांबले. लोक सांगू लागले. चिखलदरा येथील वनवासींच्या वेदना शब्दरूपाने साकार होऊ लागल्या. जो तो आपल्या जखमा उघड्या करू लागला. जणू मी त्यांचीच होते. किती अल्पकाळात या आदिवासी वनवासींनी मला आपलं मानलं होतं. यावेळेस चिखलदरा येथील परिस्थिती विचार करण्यासारखी होती. कोहा नावाच्या गावावरून 132 गायी हाकलत आणल्या होत्या आणि त्या सर्व गायी चिखलदरा येथे तारेच्या कुंपणात कोंडल्या होत्या.
शहापूरचीच एक म्हातारी टायगर प्रोजेक्ट ऑफिसरनी जीप गाडीपुढे पळवली तर जीव घेऊन पळता पळता रस्त्यातच पडली. पुन्हा उठली, जीवाच्या आकांताने पुन्हा पळू लागली. साहेबाची गाडी पाठलाग करीतच होती. असा उंदीर घुशीचा मांजर बोक्याचा खेळ इथे चालू होता. नव्हे, दररोज खेळ खेळला जात होता. वैराट गावचा पाऊ नावाचा तरुण मुलगा रस्त्याने जात असताना साहेबांनी पकडला. पैशाची मागणी केली. पैसे देत नाही म्हणून 2-4 ऑफिसरनी फॉरेस्ट बंगल्यावर नेऊन पाऊच्या छातीवर बंदुकीचा दस्ता लगावला. त्याला तोंडातून आवाज काढता येत नव्हता. गाव लवादा येथील गरिबाजी येवले हा आमचा गरिबा. तानाजी मालुसरे कटमिशा ठेवायचा. टायगर प्रोजेक्ट ऑफिसरने या गरिबाजीला जंगलात गाठून कुठेही न मारता दोन्ही ओठावर मिशा कचाकच उपटल्या. मिशी हाताने वर उचलून घेतली. जेव्हा गरीब गरिबा डोळ्यात पाणी आणून आपली अवस्था सांगायचा तेव्हा या गरीब गवळ्याची कीव करू की या ऑफिसरची नरडी फोडू असं वाटायचं. हसावं की रडावं, काय करावं? पण असे असंख्य अन्याय येथील आदिवासीवर, गवळी वनवासीवर होत होते. आज मला आपापले गाऱ्हाणे सांगायला सर्वच जण पुढे येत होते. समोर यायला धडपडत होते. ही वनातील माणसं राक्षसी अन्याय सहन करीत होती. तोंड असूनही बोलत नव्हती. लोकशाहीतील हुकुमशाही अशा तऱ्हेने वनात रुजत होती. गरीब वनवासींना आतून बाहेरून भाजत होती. आज चिखलदरा येथील गायी कोंडल्याचा तिसरा दिवस होता. संपूर्ण वनवासी हातावर भाकर घेऊन तारेच्या कुंपणात कोंडल्या गायीकडे बघत होते. घास तोंडात जाऊ शकत नव्हता आणि हृदय हलवून सोडणारी घटना घडली. चिखलदरा येथील कोंडवाड्यात एका गायीचं वासरू मरून पडलं होतं. पोटचा गोळा मरून पडताच गाय चवताळली आणि तिने तारेवरून बाहेर उडी मारली. काटेरी कुंपणामुळे कातडी फाडून रक्तबंबाळ झाली आणि चिखलदऱ्यापासून 6 मैल दूर असल्या वैराट गावी गेली आणि ज्या टायगर प्रोजेक्ट ऑफिसरने कोंडवाड्यात गायी कोंडल्या होत्या त्याच्या दारात मरून पडली. मरताना तिच्या तोंडातून गळालेलं पाणी साहेबाच्या दारात पसरलं होतं आणि नागपूर पत्रिका, नागपूर, लोकमत, जळगाव, शिवशक्ती अकोला या वर्तमानपत्राने जशीच्या तशी पेपरला बातमी दिली होती. प्रत्यक्ष हा स्पॉट मी स्वतः डोळ्यांनी बघितला. वनातील चाऱ्याकरता गायीने आत्माहुती दिली होती. वासरू कोंडवाड्यात मरून पडलं होतं आणि ही गाय साहेबांच्या दारात. दोन्ही मायलेक दुर्दशेचे बळी. ही एक प्रकारे गोहत्याच नव्हती का? आंधळ्या हिंदूंनी डोळसपणे संस्कृतीचा नीतीचा दिलेला हा बळी होता. मला कुणी न्याय द्या असे म्हणतच गायीने जीव सोडला होता. तो आवाज, मेलेल्या गायीची मूक वाणी, तिचा तो करुण हंबरडा माझ्या कानांचे पडदे फाडून आत घुसायला लागला होता.
आता मात्र माझ्या रक्ताचा कण न कण उसळायला लागला होता. मी निर्णय घ्यायला पाहिजे होता. माझे डोळे अश्रूऐवजी रक्ताने भरले आणि मी या गोमातेच्या प्रेताला साक्षी ठेवून गायींना चारा आणि येथील वनवासींना निवारा मिळवून देईन अशी शपथ घेतली. चिखलदरा येथे मी जायच्या अगोदरच तिथला परिसर अभयारण्य टायगर प्रोजेक्ट व्याघ्र प्रकल्प म्हणून जाहीर झाला होता. वाघाला अभय दिल्यानंतर गायींनी तिथे राहू नये हा नियम होता. शासनाने चिखलदरा विभागातील लोकांना धूळ घाटीतील जंगल विभाग द्यायचे कबूल केले होते, परंतु मेळघाटातील हिरवा चारा सोडून लोक धूळ घाटामधील धूळ पत्करत नव्हते. त्यांना ते परवडण्यासारखं नव्हतं, कारण चिखलदरा परिसरातील जंगलात राहणाऱ्या कोणत्याही जनावराला, गाई, म्हैशी इत्यादी, गळ्याला दोर हा नसतोच. ही तेथील वस्तुस्थिती आहे. 200-200 गायींचे कळप विना दोरीचे असतात. जंगलात सुकणे चरणे, कुठेही बागडावे, निसर्गाचा आस्वाद घेणे एवढेच त्यांना माहीत होतं. या गायींना पाण्यापासून म्हणजे पडणाऱ्या पावसापासून संरक्षण म्हणून जंगलात कुठेही काही आडोसा नाही. फक्त झाडीत उभ्या राहून त्या पावसापासून करता येईल तो थोडाफार बचाव करतात एवढंच. आणि ती गर्द झाडी सोडून धुळघाटातील आगगाडी त्यांना नको होती. म्हणून गायी चिखलदरा हे ठिकाण सोडण्यापेक्षा मानेवर मान टाकून मरण पत्करत होत्या. काहीतरी फैसला व्हायलाच पाहिजे होता. वास्तविक एकंदर जंगलात गायी म्हशींचे संरक्षण करताना त्या माणूस नावाच्या प्राण्याचे, गुराख्याचे हाल पाहवत नव्हते. संध्याकाळ झाली की आभाळात ढग भरून येतात. प्रचंड विजांचा कडकडाट सुरू होतो. मेघगर्जनेसह पाऊस कोसळतो. झोपडही नसतं आणि निवाराही दुरापास्त. अशा या नैसर्गिक झंझावातात हा वनवासी एक डोळा गायीवर ठेवून एका हातात पांघरायचे घोंगडे व हातात असली शिदोरी सांभाळत मोठे मोठे चार दगड गोळा करतो. त्यावर काटके कुटके ठेवून ओला झाडपाला टाकतो. सागाची पाने वरून अंथरतो. जवळ असलेली भाकर उद्याला खायची म्हणून पोटाशी अगदी जवळ घेतो आणि एकुलतं एक घोंगडं पांघरून झोपी जातो. अंगाखालून पाणी दगडाच्या फटीतून वाहत असतं, पण कुणाला बोलायची सोय नसते. अशा या अवस्थेत हिरव्या पाल्यावर झोपलेला वनवासी गवळी जर फॉरेस्ट ऑफिसरने बघितला तर त्याच्यावर दोन लाथा घालून त्याच्यासोबत असली कुऱ्हाड जप्त केली जाते. वास्तविक ही कुऱ्हाड झाडं कापण्यासाठी नसतेच. जंगलात ढोरे फिरताना एखाद्या झाडाच्या मुळीत जनावराचा पाय शिरलाच तर ती मुळी तोडल्याशिवाय पायाची सुटकाच होत नाही. कारण असंख्य झाडांच्या मुळ्या एकात एक एकमेकांच्या गळ्यात गळा घालून जमतात, हातात हात देतात. या झाडाचा सुद्धा आदर्श माणसाने ठेवू नये याचं वाईट वाटतं. वनवासींच्या हजारो कुऱ्हाडी अजूनही जप्त आहेत. आमचा हा जंगलाचा राजा गुराखी झोपी गेला की म्हशी, गाय, वासरं चारा खायचं बंद करतात आणि मग त्यांची ड्युटी सुरू होते. सगळे पशु हे मुके जीव रात्री त्यांच्याच पालनकर्त्याच्या रक्षणात सिद्ध होतात. रात्रभर जर का म्हस्की वा गायकी झोपला तरी ही मंडळी आपल्या कामात चुकारपणा करीत नाहीत.
जेव्हा रक्षणकर्ता डोळे चोळत तोंडातून शीळ घालेल तेव्हा यालाच कोऱ्हाडी मारणे म्हणतात. तेव्हाच ही ड्युटीवर असली मंडळी हळूहळू चारा खायला लागतात. माझे वनवासी अशा तऱ्हेने ऊन, पाऊस, वारा, अचानक कोसळणाऱ्या गारा झेलीत याच मेळघाटात जगले. त्यांच्या पिढ्यानपिढ्या इथंच गुदरल्या. नातं चिखलदऱ्याच्या मातीशी निगडीत झालं, सोडवत नव्हतं ते. हे वनवासी रहिवासी आपल्या गायी गुरे घेऊन इथून हलण्यास तयार नाहीत असे लक्षात येताच त्यांना टायगर प्रोजेक्टचे लोक अमानुष वागणूक देत होते. माणुसकीला न शोभणाऱ्या घटना इथे घडत होत्या. देश, देव आणि धर्म जोपासतो तो माणूस, पण इथला वनवासी मानवतेलाच पारखा झाला होता. आमचं सर्व काही गेलं म्हणून रडत होता. वरून ऑफिसरांचा मार खात होता. यातील मी सांगितलेला शब्द न शब्द खरा आहे, यात अतिशयोक्ती नाही. शंका आली तर चिखलदरा परिसरात येऊन समक्ष अन्यायग्रस्तांच्या भेटी घ्याव्यात, तेव्हा कळेलच. त्यांच्याच तोडून त्यांच्या वेदना ऐका, अधिक बरे होईल. माझ्या परिसराला भेट द्या, चिखलदरा येथे या. आज मी चिखलदरा येथील नंदनवनात उभी होते, पण गारव्यातील झळ दाहक होती. वर हिरवीगार झाडी असूनही निष्पर्ण भासत होती. सोसाट्याच्या भयान वादळाने सहानुभूतीचा पाचोळा झाला होता. जिकडे तिकडे हाहाकार माजला होता. मला आज निर्णय घ्यायचा होता. नदीच्या पुरात प्रचंड हेलकावे खाणाऱ्या पाण्यात एखादी काडी प्राणपणाने वाहते, परंतु ती बुडणाऱ्यांनाही आधार देते. मीही आज परिस्थितीच्या अवखळ ओघात घणाघाती लाटात सापडले सिंधू अनेकांना हात देणार होते, त्यांचा आधार बनणार होते. हा, स्वतःला सांभाळून दुसऱ्यांना दिशा देण्याची नशा आज पिणार होते. आज मला या दुसऱ्या लढ्याची बांधणी करायची होती. 84 गावचे लोक आज शहापूर गावी रातोरात हजर झाले होते. मे महिन्याची अखेर असल्यामुळे शहापूरला टँकरने पाणीपुरवठा केला जात होता. परंतु आपल्या सिंधुबाईला त्रास होऊ नये, आपणी खानदेशनी बाई थकी जाएगी म्हणून आदिवासी, वनवासी व गवळी लोकांनी जंगलातील मोठमोठे भोपळे टोकरून त्यात पाणी भरून सोबत आणलं होतं. प्रत्येकाच्या पाठीमागे काठीला रान भोपळे अडकवलेले होते. मिरचीचे टरफल आणि माडग्याची भाकरी सोबत होती. जवळ एक काठी, त्यांना दोन घुंगरू. समजा साप रस्त्यात आलाच तर आवाजानेच निघून जावा म्हणून. खांद्यावर घोंगडं असा हा वनवासी दरी कपारीतून माझ्याकडे येत होता. रात्री 2:30 वाजेपर्यंत हे लोक जंगली वाटेने श्वापदांना, काट्यांना, हिंस्र पशूंना न भीता मला भेटायला येत होते. संपूर्ण अन्यायग्रस्तांना भेटून त्यांचे रडगाणे ऐकून मी एक मात्र ठराव पास केला, तो म्हणजे शिष्टमंडळ घेऊन मुंबईला जाणे. त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शरद पवार हे होते, तर वन खाते छेदीलाल गुप्ता यांच्याकडे होते. दुसऱ्या दिवशी सर्व निर्वानिर्वी करून निष्पाप बांधवांचा अश्रू भरल्या डोळ्यांनी निरोप घेऊन मी दोन आदिवासींचे शिष्टमंडळ घेऊन मुंबई गाठली.
माझे वनवासी व्हीटी स्टेशन बघताच घाबरले, बावरले. त्याने अशी भयान वर्दळ स्वप्नातही बघितली नव्हती. सोबत अमरावतीचे तरुण उत्साही वकील श्री पी. पी. जोशी हेही होते. कारण भूक नसो पण शिदोरी असो, इंग्लिश मला कळत नाही म्हणून या वकिलांना घेतलं होतं. सन्माननीय वकील साहेबांनी एकाचा हात पकडला, मीही एकाला धरून ठेवला. हळूहळू एक एक रस्ता मागे पडू लागला. माझं शिष्टमंडळ घामेजलं, कोमेजलं. त्यांना हे सर्व नकोसं झालं आणि एकदाच मंत्रालय आलं. आता लिफ्टमध्ये चढायची कसरतच होती, मुश्किलच. सचिवालयासमोर थोडी शांतता असल्यामुळे या माझ्या शिष्टमंडळाला वाचा फुटली एकदाची. कालपासून त्यांनी बोलायचंच बंद केलं होतं. आता लिफ्ट बघता दोघे एकमेकांशीच हुज्जत घालायला लागले. एक म्हणाला लिफ्टकडे बोट दाखवून, देख रे ये जो टुटुंबा से ये झुलासे मुंबईनू. दुसरा म्हणाला, तुले नाही समजी ना, ये वजन करणे नु काटा से. एक लिफ्टला झुला समजत होता आणि दुसरा वजन करायचा काटा असे सुचवित होता. शेवटी आम्ही मध्ये पडलो आणि अक्षरशः जबरदस्तीने दोघांना लिफ्टमध्ये घुसवलं. आता मंत्र्यांच्या केबिनमध्येच घुसायचं होतं. बाहेर बोर्ड झळकत होता, वन आणि दारू. मंत्र्याच्या केबिनवरचा बोर्ड वाचला. दारूशी आपलं नातं नव्हतं, मात्र वन हवं होतं. एवढा विचार करेपर्यंत आमच्या ह्या जंगली जित्रुबांनी समोर प्रस्ताव मांडला. बाई पेशाबी यांनी. दुसराही तोंड कडू करून म्हणाला, मालेवी इट्टेने. या दोघांनाही भीतीपोटी उद्भवलेलं आक्रमण रोखणं शक्य नव्हतं आणि हे माझे मैदानप्रिय दोन लाल जेंट्स संडासमध्ये एकटे जायला तयार नव्हते. मी तर बाई होते. कसंही करून दोघांना दोन संडासात घुसवलं. ते आत गेल्यावर दारे बंद करणार नाहीत ही अट कबूल करावी लागली, कारण आम्ही त्यांना सोडून बाहेर पळून जाऊ ही भीती. लघवीला जाणाऱ्याने तर लघवी केलीच नाही, मात्र संडासातील मोठमोठ्या डांबराच्या गोळ्या घेऊन बाहेर आले. एखादा अनमोल खजिना हाती लागावा अशा आनंदात मला हातातून आणल्या डांबराच्या गोळ्या थाटात दाखवून म्हणाले, कितने अच्छी से घर नियाले घरी देऊ. संडासला गेलेला बाहेर आला आणि मला म्हणाला, बाई उदबत्तीनं काढीशे. आता याला कशाला उदबत्ती हवी सांगता येईना, तर तोच मला पुरा परिचितासारखा सांगायला लागला. आपको मालूम नहीं, अंदर रामानु पादुका से मैंने दर्शन लिवना तीरथ भी दीदी द्या, पर बाई बंबई नु तीरथ खरा क्यों? आता ह्या क्यूचं मैं क्या उत्तर देऊ? सगळंच मुसळ केरात. संडासमधील चकचकीत रामाच्या पादुकांचं दर्शन घेणारा व तिथलंच तीर्थ पिणारा हा वनवासी सुधारित जगाशी किती संबंधित होता याची नोंद घ्यावी.
आजच्या तरुण पिढीने हे मनावर घ्यायला हवं. या बाबीची उसळत्या रक्ताने खातर करायला पाहिजे. आता तरी उसळत्या रक्ताची स्पंदनेही वाढायला पाहिजेत. स्वाभिमान भाषेचा, धर्माचा, संस्कृतीचा, पवित्र आदर्शांचा पेटून उठायला पाहिजे. निद्रिस्त आत्मे जागे करायला हवेत. मेलेली मन जिवंत होतील अशी आशा आहे. शेवटी वकील साहेबांना विनंती केली, साहेब, हे जंगलचे जिवंत पुतळे संडासात कधीच प्रातर्विधी उरकणारे नाहीत. यांना जरा बाहेर मोकळे हवेत न्या. वकील माझ्यावर मनातून तडकलेच. बाई, तुम्ही मला शिष्टमंडळ हगवायला आणलंय की तुमची बाजू मांडायला? वकील साहेबांच्या डोक्याची शिर ताड ताड उडत होती. हा त्यांच्या विद्वत्तेचा अपमान होता. मला कळत होतं, पण दुसरा पर्यायच नव्हता. पुन्हा साहेबांना हात जोडून विनंती केली, समजून घ्या साहेब, वेडे भाबडे आहेत ते. आणि माझं शिष्टमंडळ नैसर्गिक आपत्ती दूर करण्याकरता वकील साहेबांच्या मागोमाग चालतं झालं. मात्र दोघांनीही पायातील चपला काढून दोन हाती दोन घेतल्या होत्या. फरशीवर टाकला गालीचा खराब होऊ नये म्हणून, कारण गालीचा मंत्रालयाचा ना. आता मात्र मागे मी एकटीच उरले होते. मंत्री महोदयांच्या केबिनसमोर तशी विशेष गर्दी नव्हती आणि कुणाच्याही परवानगीची वाट न बघता मी केबिनमध्ये घुसले, कारण मला वनाचेच मायबाप हवे होते. मुंबईला आज माझी तोंड ओळख होणार होती. सरकारकडे मला आज न्याय मागायचा होता. आज माझ्या प्रश्नाला कशाही प्रकारे वाचा फुटायलाच पाहिजे होती. जीव जागेवर नव्हता. डोळ्यांपुढून 84 गावं हलत नव्हती. दीनदुबळे वनवासी, आया बाया सर्व माझ्या निर्णयाचे डोळ्यात प्राण आणून वाट बघत असतील हे जाणवत होतं. हृदयाला घरे पाडणारे दृश्य पुन्हा पुन्हा डोळ्यांसमोर येत होतं. मुंबईला येण्या अगोदर मी चिखलदरा येथील DFO यांची भेट घेऊन चर्चा केली होती. कर्मचाऱ्यांनी मारल्या बंदुकीच्या दस्त्यांचे पाठीवर काळे निळे झाले वळ त्यांना दाखवले होते. परंतु त्यांनी आम्हाला समजून न घेता, तीळ मात्र दिलासा न देता आमच्यावरच घणाघाती शब्दात आग ओकली होती. तुम्ही मुंबईला हवं तर जा, मात्र आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून 15 दिवसांच्या आत काही आदेश आला नाही तर एकेका गायीच्या पाठीमागे जीप गाडी लावू आणि तुमच्या गायींना गोळ्या घालू. आम्हाला तसा हुकूम आहे. तेव्हा काय हवा तो निर्णय आम्हाला 16व्या दिवशी घ्यावा लागेल. तेव्हा 15 दिवसात काय ते कळवा आणि अभयारण्यातून या लोकांना लवकर पळवा. बुडत्याला काडीचा आधार म्हणतात ना, त्याप्रमाणे अमरावतीला माननीय कलेक्टर साहेबांना भेटावं म्हणून सर्व जखमी आणि अन्यायग्रस्त घेऊन सांभाळून अमरावतीला कलेक्टर साहेबांसमोर हजेरी लावली.
जिल्हाधिकारी साहेब हजर नव्हते, मात्र असिस्टंट कलेक्टर धवड साहेब हजर होते. फायदा काहीही झाला नाही. जिकडे वन तिकडे संजीवन नव्हतं. मी धवड साहेबांना फक्त एवढंच सांगितलं की तुम्ही एका फॉरेस्टरला 2 पोलीस संरक्षणार्थ देतात आणि तो अंमली पदार्थ पिऊन विना हत्या माणसावर तुटून पडतो. हे थांबवा, नाहीतर नतीजा बुरा होईल. वनवासीच्या टिपून मारल्या दगडाने तुमचा एक एक ऑफिसर जायबंदी होईल, बोरातल्या अळीसारखा खाली पडेल. सांभाळा. यावेळेस धवड साहेब घामाने लडबडलेले होते, घाबरून गेले होते. अमरावतीला जसं गेलो तसंच परतलो होतो. मात्र 4 दिवसांनी पुढे अतिरेक सहन न होऊन मी स्वतः 2-3 ऑफिसरना जंगलात गाठून लाथा घातल्या होत्या. सहनशक्ती बाहेरचं होतं हे सगळं. काय करू? आणि आज या गोष्टी जशाच्या तशा आठवत आहेत. DFO साहेबांनी दिल्या 15 दिवसांच्या मुदतीत 8 दिवस निघून गेले. फक्त 7च दिवस शिल्लक होते. पैकी 2 दिवस परतीच्या प्रवासात जाणार होते. 4च दिवस हाती होते. मेलेल्या गायीचे प्रेत पुन्हा पुन्हा परिस्थितीची जाणीव करून देत होते. डोळ्यात तरळून जात होते. अगदी जसंच्या तसं सगळं आठवत होतं आणि याच विचारांच्या तिरमिरीत मी धाडकन मंत्र्यांच्या केबिनमध्ये घुसले. तिथे 8 दुने 16 जण बसले होते. मध्ये 17वा, ज्याच्याकडे केबिनचा अधिकार असतो तो. तेव्हा समोरच बसलेले वनमंत्रीच असावेत हा माझा आपला अंदाज. सावरले. जवळचा अर्ज काढून टेबलावर ठेवला आणि समोर उभी राहिले. वनमंत्र्यांनी गरागरा डोळे खालीवर केले. मी एकतर आत घुसताना परवानगी घेतली नव्हती आणि माझा वेश नऊवारी गावंढळ होता. माझ्या डोक्यात कंगवा हा घुसवलाच नव्हता 4 दिवसात. बस कामटीची भामटीन दिसत होते नुसती. दाद घ्यावी म्हणून वनमंत्र्याने अर्जाकडे, टेबलावर ठेवलेल्या अर्जाकडे बोट दाखवून हे काय आहे म्हणून विचारलं. मी पण ताडकन शंका विचारून टाकली. साहेब, आपण उभ्या महाराष्ट्राचे वनमंत्री आहात. आपणास अर्जाची जात कळायला पाहिजे होती. हा अर्जही तुम्हाला कळत नाही का? शेजारी बसले 8 दुने 16 हसले. हा अलभ्य लाभ वाटला त्यांना की काय न कळे, पण गुप्ताजी भरपेट तडकलेच ना माझ्यावर. ए बाई, जास्त बोलू नकोस. म्हटलं, साहेब, हुकुमशाही कधीची संपली, आता लोकशाही आहे. मला तुम्ही आम्ही म्हणा, तू म्हणू नका अजिबात. मला बिलकुल एकेरी नावाने संबोधू नका. मला तुम्ही आम्ही म्हणा साहेब. गुप्ताजींना वाटलं मामला आपण समजतो तेवढा हळुवार नाही, मवाल तर नाहीच नाही.
मॉडेल खतरनाक लागता है ये. आणि त्यांनी मला जोरदार गपकणी द्यायचं ठरवलं. संगीनी सज्ज असल्या पोलिसांकडे बोट दाखवून ते म्हणाले, हे काय आहे? मी म्हटलं, पोलीस आहे. त्याच्या हातात काय आहे बघितलंच काय? म्हटलं, साहेब, आपण त्याला काय म्हणता हे मला माहीत नाही, आम्ही त्याला काय म्हणतो माहीत आहे का? मंत्रीजींनी उत्सुक नजरेने माझ्याकडे बघितलं. बाकीच्यांचे श्वास ताणले गेले आणि मी त्यांना सांगितलं, साहेब, या तुमच्या रिव्हॉल्व्हरला आम्ही चुलीत फुंकायची फुंकणी म्हणतो. यात गोळ्या नाहीत साहेब, आणि गोळ्या असल्या तरी तुम्ही मला मारू शकणार नाही साहेब. कारण समजा तुम्ही माझ्यावर गोळ्या झाडल्या तर मुंबईच्या पत्रकारांना माझं नाव माहीत नसलं तरी मंत्र्यांच्या केबिनमध्ये एका बाईचा खून असं ठळक अक्षरात पेपरला आल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा कशाला खुर्चीत आयुष्य घटवता साहेब? कामाचंच करून टाका काय ते. गुप्ताजी घटाघटा ग्लासातील पाणी प्यायले, भरभरून श्वास घेतला, भयभीत नजरेने माझ्याकडे बघायला लागले. त्यांच्या डोळ्यांसमोरून क्षणभर खुर्ची गेल्याचं दृश्य तरळून गेलं कदाचित, कारण चेहराच बोंब मारत होता. जबरदस्त औंडा गिळून साहेब मला म्हणाले, काय काम आहे तुमचं? सांगितलं, माझ्या चिखलदऱ्याला जीवनदान द्या एवढंच. तेव्हा ते म्हणाले, अभयारण्यात आमचे 65 वाघ आहेत, तेव्हा चिखलदऱ्याबाबत मला काहीही करता येणं शक्य नाही. तुम्ही त्या सर्व लोकांना गायीसह धुळघाट वान येथे जायला सांगा. गुप्ताजींचे, माननीय वनमंत्र्यांचे बेवारशी विधान ऐकून माझं मस्तक भनानून उठलं. प्रचंड रक्ताचा प्रवाह खालीवर व्हायला लागला. मेलेल्या गायीचा हंबरडा पुन्हा कानात घुसायला लागला. आणि यावेळेस मी मंत्रालय, मुंबई, मंत्र्यांची केबिन सर्व काही विसरले आणि दोन पावलं पुढं सरकले. वनमंत्र्यांच्या जवळ जाऊन वाघासारखी डरकाळी मारली. नव्हे नकळतच आवाज काढला. शब्दाला धार आली. यावेळेस मी खरंच बेभान झाले होते. माझे मेंदूवर माझं नियंत्रण नव्हतं. त्वेषाने आणि आवेशाने शब्द बाहेर पडत होते. साहेब, तुमचे वाघ फक्त 65 आहेत, पण माझ्या गायी 5000 आहेत. तुमच्यापेक्षा माझा आकडा मोठा आहे आणि शासनाचं धोरणच आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय. निदान आता तरी आपण माझ्या सर्व बाबी लक्षात घ्याव्यात आणि आपण आपला काय तो निर्णय यस या नो मला अभी इसी वक्त मागता है. जर का उशीर झाला आणि कोणताही निर्णय घेऊ शकला नाहीत तर मी इथून अशी चिखलदरा येथे जाईन आणि तुमच्या सैतानरूपी ऑफिसरासकट ऑफिसच पेटवीन.
भयानक अग्निपूर्व सुरू करीन मी आणि त्यातच मी स्वतःलाही जाळून घेईन. ना रहेगा बास तो ना बजेगी बासुरी. बोला बोला, काय निर्णय घेऊ शकता? मला कल्पना आहे टायगर प्रोजेक्ट ही सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे. मला कल्पना आहे टायगर प्रोजेक्ट ही सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे. तरी आपण महाराष्ट्राचे किंग आहात. अभयारण्याबाबत माझं दुमत नाही. ही राष्ट्राची संपत्ती, वन्य पशुधन आपण जपलंच पाहिजे या मताची मी आहे. मात्र धरसोडीचा जो प्रकार आणि हा अमानुष अत्याचार, व्याघ्र प्रकल्प या नावाखाली गरिबांची लूट आणि सैतानी ऑफिसरांचा नंगानाच होतो, याकडे तुम्ही जातीनं लक्ष द्यायला नको का? आपण वनस्पती, आदिवासी, बलाई, कोरकू, गौलान, गोंड या संपूर्ण चिखलदरा परिसरातील लोकांचं पुनर्वसन करा, त्यांना तिथून हलवा. ह्यात मी सहभागी आहे. मात्र मेळघाटातील या उडत्या पाखरांना धूळघाटातल्या अंदमानात सोडू नका, सोडू नका. शासनाला जर पुनर्वसन करायचं असेल तर या माझ्या वनवासींना धारणी भागातील जमीन द्या. ही जमीन फॉरेस्टचीच तर आहे. त्यांना छोटे छोटे घरकुल बांधून द्या. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची, प्यायच्या पाण्याची व्यवस्था करा. त्यांना या निमित्ताने का होईना सर्वतोपरी नव बनवा, नवजीवन द्या साहेब. आणि हे सर्व करायला उशीर होत असेल तर आपला हा चांगुलपणाचा निर्णय शिक्कामोर्तब होईपर्यंत आम्ही सर्व वनवासी थांबायलाही तयार आहोत. वाट बघायची तयारी आहे आमची. मात्र ही आपली सेवाभावी योजना कार्यान्वित होईपर्यंत आम्हाला तुमच्या वन खात्याने त्रास देऊ नये असे प्रत्येक ऑफिसरला कळवा. उचला फोन आणि विचारा कोण बोलतंय ते. खरं सांगते, आत्ता मात्र गुप्ताजींनी मंत्रिपदाचा योग्य वापर केला. धडाधड तारूबांधा, सेव्हाडोह, हरिसाल, कोलकाज, चिखलदरा येथे फोन लागले. माझ्या दुर्दैवी वनवासींना जीवनदान मिळाले. आज ही 84 गावे जागेवरच आहेत. जिथल्या तिथं 5000 गायींना मोकळेपणी चारा खाता येऊ लागला. त्या मला दुवा देऊ लागल्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.